आणि सकाळच्या वाजलेल्या आहेत साडेसात ते सहा. चहाचा टाईम झालेला आहे आमच्या घरातल्या लोकांचं सर्वांचं. तर सात साडेसातला सर्वजण उठणारच. तर आंघोळ्या वगैरे होईपर्यंत म्हटलं चहा वगैरे उकळून घ्यावात. आणि आता स सहा वाजता उठून मी आंघोळ वगैरे होईपर्यंत वाजलेले आहेत सात. आणि जेवणाचं माझं बघा ही आता स्वामींसाठी दूध वगैरे काढलेलं आहे असं कच्चं, आणि तयारी चालू झालेली आहे जेवणाची. आणि जेवणही झालेलं आहे, स्किप करून व्हिडिओ बनवलेला आहे. हे बघा घेवड्याची भाजी बनवली आणि घेवड्याची भाजी छान आता ह्या सीझनमध्ये खूपच छान ओली होते. आणि राजमाची भाजीही बनवलेली आहे. आणि डब्यासाठी हे माझी सगळं तयारी चालू झालेली असते. सकाळ सकाळची वर्दळ खूपच असते. जेवण झालं की एकदा टेन्शन गेलं, आपलं सगळं काम होतं आहे दिवसाभराचं. आणि हे बघा दिवसाभराची चहाची सु चहापासून सुरुवात होते. आणि हे बघा चपात्या अशा दहा बारा ते पंधरा बनवलेल्या आहेत.
ब्लॉगमध्ये. तर कसे तुम्ही मस्त ना, मस्तच असायला हवेत. तर आज आहे शुभ गुरुवार. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस गुरुवारचा खूप शुभ आणि छान जावो स्वामींच्या कृपेने. आज तर स्वामी समर्थांना अशी मी प्रार्थना करते. तर आजचा दिवस बघा तुम्ही, मला मी अशी पूजा मांडलेली आहे आणि माझी सर्व पूजा मांडून झालेली आहे. बघू शकता कशी वाटते स्वामींचं दर्शन तुम्हीही घ्या. बघू शकता जवळ दाखवते तुम्हाला. आणि अशी स्वामींची पूजा मांडली की काढूच वाटत नाही दुसऱ्या दिवशी अजिबात. आणि पाचवा गुरुवार आहे माझा, खूप छान असं मस्त मनाला एकदम असं प्रसन्न आणि खूप छान वाटतंय. तुम म्हणजे कसं स्वामी भक्त असतील ते त्यांनाच माहिती आहे की स्वामींची सेवा करणं आणि काय काय वाटतं, स्वामींचे काय काय अनुभव आहेत सर्वांना. तर तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट्सद्वारे सांगा. स्वामींची सेवा केल्यावर खूप छान असा आनंद मिळतो आणि आळस अंगामध्ये वगैरे असेल, दारिद्र्य सुख सगळं समृद्धी आपल्याला खूप दारिद्र्य नष्ट होते, आळस जातोय अंगातला. खूप छान असं सकाळपासून बघा आता किती भारी वाटतंय. आज गुरुवार आहे तर, आणि छान वाटतंय. आणि पाचव्याच गुरुवारी मला खूप खूप फरक जाणवते. खरं म्हणजे स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि तेव्हापासून खूप छान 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 माझ्या आयुष्यात घडलेलं आहे. आणि जेवढं सांगावं तेवढं कमी आहे. खूपच स्वामींनी स्वप्नांच्या पलीकडचं स्वामींनी दिलेलं आहे. खूप छान वाटतंय सांगताना. आणि आणि खरंच तुम्हीही करून बघा, करत नसतील ते तर खूप छान असं स्वामी आपल्या जीवनात आले की आपल्याला वाटतं. आणि स्वामी माझ्या मंदिरापर्यंत कसे आले तेही तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि खूप छान असं मस्त वाटतंय मला. माझ्या जिंदगीमध्ये जे नव्हतं ते स्वामींमुळं खूप छान असं भेटलेलं आहे आणि मन एकदम प्रसन्न झालेलं आहे. तुम्हीही प्रसन्न व्हा <laughs> दर्शन घेऊन. तर खूप छान वाटतंय आज बघा.
आणि आज गुरुवारची अशी सेवा झालेली आहे स्वामींची, खूप छान सेवा करून घेतलेली आहे. पाच गुरुवार माझे चांगले झालेले आहेत आणि खूप अडथळे आले तसेही, पण ते अडथळे कशासाठी येतात ते म्हणजे कसं आपण त्याच्यातून काय म्हणजे अडथळे येतात कशासाठी, करतोय की नाही सेवा आणि किती आपण त्याच्यासाठी हे करतोय, त्याच्यासाठी ते आपल्याला अनुभव येतात. आणि पहिल्या गुरुवारी दुसऱ्या गुरुवारी पण मला खूप असे अडथळेमध्ये आलेले. पहिल्या गुरुवारी एवढं काय नाही वाटलं, मध्ये मध्ये खूप उठावं लागलं काहीतरी कारणानिमित्त. आणि दुसऱ्या गुरुवारी पण एवढं काय नाही वाटलं, म्हणजे असं पटापट होत नव्हतं पूजा वगैरे, असं आळस येत होता मध्ये मध्ये. आणि आता तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला सांगते की म माझ्या प्रॉब्लेममध्येच गेला, म्हणजे खूप अडथळे येतात नाही असं नाही, पण त्याच्यातूनच आपल्याला स्वामी हे होतात, प्रसन्न होतात. आपण कशी सेवा करतोय कसं नाही, त्याच्यासाठी स्वामी आपल्याला ते अडथळे निर्माण करतात. आणि भक्तांना भक्त किती त्यांची मनोभावे सेवा करतायत ते बघतात स्वामी. तर खूप छान असं, पण तरीही त्याच्यातून मी तिसरा फक्त माझा हे झालेला, तरी पण मी प उपवास वगैरे धरलेला. आणि चौथा आणि पाचवा आणि पहिला दुसरा खूप छान असा उपवास. आणि उपवास मला करायची सवय नव्हती ते म्हणजे मेन. आणि पहिल्यांदाच मी स्वामींचाच उपवास धरलेला आहे, तरीही मला काही असं म्हणजे एवढं काही उपाशी आहे किंवा काहीच वाटत नाही आणि काहीसुद्धा नाही. बघा खूप छान आहे, तुम्ही करून बघा, खूप छान अनुभव आहेत आणि सांगावे तेवढे कमी आहेत, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आज मला गुरुवारचं रुटीन थोडंसं दाखवायचं होतं, तर सकाळपासून उठून कामं वगैरे सर्व काही पटापट पटापट करून स्वामींची पूजाही झालेली आहे. आता चला थोडीशी खिचडी करूयात आणि बघू शकता, चला मग चला तर खिचडी करूया.
तर आता इथे दुपार पूजा वगैरे झाली, पसारा पडला होता किचनवर, घरी होता ईशान, तर मी काय उपासाला एवढं काय करत बसत नाही. तर आज म्हटलं ईशान होता, ईशानला खूप खिचडी वगैरे आवडते, तर म्हटलं चला आपल्याला पण थोडीशी त्याच्यासंग होईल म्हणून मी सकाळीच भिजत घातलेली. ईशान आहे बारावीला, त्याची परीक्षा चालू अस होणार आहे बारावीची, म्हणून थोडं अभ्यासासाठी टाईम दिलेला आहे. तर आता म्हटलं चला पटकन खिचडी करून घेऊन पसारा काढावा किचनवरचा. वाजत आले त्यास तीन ते साडेतीन. तर आजीची वगैरे आंघोळ वगैरे घालून गेलेली काकी, म्हणजे त्या ताई येतात आंघोळ घालायला त्या. आणि आता म्हटलं खिचडी बघा मी अशी करते, तुमच्याशी रेसिपी शेअर करेन. तर शेंगदाणे भाजून घेतले थोडेसे, शेंगदाणे पण संपलेले माझे, म्हणजे शेंगदाण्याचं कूट तर भाजून घेतलं त्याच कढईमध्ये. आणि आता म्हटलं खिचडी करावी आणि असं कढई ठेवून ऑइल वगैरे घातलेलं आहे. तुम्ही कशी खिचडी करता तेही मला शेअर करा. तर मी पहिल्यापासून अशी खिचडी करते, तेलामध्ये बटाटा वगैरे कापून बारीक स्वच्छ धुवून घेतलेला.
तर आता मिरची पण कापून घेतलेली आहे, मला तिखट थोडीशी आवडते, तर छान अशी भाजून घेत आहे. एवढी मिरची काळी काळी मिरची घेतलेली आहे, थोडीशी तिखट आहे. तर ईशानला मी काढूनच देते मिरची. लहान लहान म्हणजे पोरांना, लहान म्हणजे एवढा लहान नाही येतो, पण त्याला नाहीच तिखट जमत जास्त. तर असं छान असं फ्राय करून घेतली मिरची आणि नंतर मग बटाटा त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकायचा. काय काय जण बटाट्याची भाजी सेपरेट बनवतात आणि खिचडी बनवतात सेपरेट, तर तसं मला म्हणजे एवढी नाही आवडत. तर म्हटलं बटाटा पण फ्राय करून त्याच्यामध्ये घेऊन असं फ्राय करून घेऊयात. तर झाली फ्राय मिरची. आणि ही कढई मी आत्ताच नवीन घेतली आहे. जेवढ्या कढई असतील तेवढ्या मला कमी आहेत, कारण काय होतं अल्युमिनियमच्या असेल ना तर कढई निघत नाही व्यवस्थित, म्हणून आता ही लोखंडाची घेतली आहे. तर काळी का घेतली आहे, जेवढं म्हणजे माझं जास्तच असतं तळण वगैरे, तर घासायला पण त्याला तशी जोर देऊन घासावी लागते. तर काय होतं जास्त असल्यामुळं आपल्याला एवढं व्यवस्थित उभं राहून किचनवर नाही निघत, तर बसून काढावं लागतं. तर आता बसून काढण्याची माझ्याकडं काही एवढी सोय नाही आहे. तर आता बटाटा बघा झालेला आहे. तर बाथरूममध्ये भांडी घासायला कसतरीच वाटतं, आता उभा राहून सवय झाली आहे, तरी पण उभा राहून उभा राहून त्या कडेला झालीच चांगली, सात आठ वर्ष झालीच यूज करते मी. तर ती बघितलीच असेल सकाळी तुम्ही बघितलीच असेल बघा, घेवडी बनवलेली, त्याच्यामध्ये घेवडी बनवलेली ती होती. तर आता म्हटलं घेवडीची कुठं घासत बसू, म्हणून ही नवीन आणलेली जरा दोन दिवस मी घासून घासून घेतली आधी, म्हटलं नवीन नवीन नको वापरायला. आणि हे बघा आता मी मध्ये मध्ये हे करत होते, स्किप करत होते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि एवढा कोण व्हिडिओ पूर्ण पाहत नाही. तर खरंच तुम्हाला सांगते की चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, तर खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला पुढे पुढे बघायला भेटतील. आणि हे बघा आता असे एवढे तांदूळ मी आज जास्त घातलेले होते जरा, खिचडीनं कसं जास्त गच्च गच्च होतं. आणि वाजलेले तर तीन साडेतीन, तर सकाळी काही चहा घेतलेला. आणि हे बघा आता छान असं ओतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काय झालेलं, बाऊल ग गच्च भरलेलं, नाही तर आपण अगोदरच शेंगदाणे जरी मिक्स केले तरी काय होत नाही. आणि एवढं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि कडे फुलच झाली बघा खिचडीनी. तर ईशानला खूपच खिचडी आव आवडते. आजकाल मी म्हणजे जास्त खिचडी काही करत नव्हती, कधीतरी आपलं असं करायची डाब्याला वगैरे. पण कसं होतं आहे, ॲसिडिटी झाले होतेच आहे खिचडीनं, गच्च गच्च एकदम होते, संध्याकाळी भूक लागत नाही. आवडते खूप खायला, पण काय होतं इथं सिटीमध्ये जास्त बाहेर जा हालचाल नसल्यामुळे आपल्याला काय होतं, पोट गच्च गच्च होते. तर तुम्हाला काय कसं होतं खिचडी खाल्ल्यावर ते मला जरूर सांगा.
तर बघू शकता असं छान असं आपल्याला खालून हे करून घ्यायचं आहे. आणि कढई खूपच स्ट्रॉंग आहे बरं का, कारण तापते खूप आणि खूपच जलद काम करायला लागते, हलवायला लागते पटापटा. मग मी थोडं मीडियम गॅस करून हलवतच होती. छान असं खिचडी जेवढी खरपूस भाजून घेईल ना तेवढी खिचडीला छान अशी चव येते. आणि छान असं हलवलं ना डिकळे वगैरे होत नाहीत. आणि तांदळामधलं पाणी एकदम असं पाच मिनटं थोडं जास्त ठेवायचं पाणी आणि लगेच नितळून सगळं पाणी काढलं ना तांदूळ छान फुगतात, भिजतात, मऊ होतात आणि छान अशी खिचडी होते बघा. तर छान असं भाजून घेत होती मी. आणि तुम्हाला फुल व्हिडिओ दाखवलेला आहे मी. पहिला मला मी जरा स्किप स्किप केलेला आहे, पण आता भाजताना बघा असं खालून सारखं उलतान घालायचं नाही तर लागते लगेच. आणि थोडीशी कसं हे कढई जरा हे एकदम फास्टेड आहे त्याच्यामुळं थोडी लागतच होती, कारण कढई फुल भरलेली असल्यामुळं मला एवढं पटापटा पटापटा हलवायला जमत नव्हतं. आणि हे बघा आता थोडं झाकून ठेवायचं मध्ये मध्ये आणि मग गॅस बारीक करून परत आणि झाकण उघडून दोन दोन मिनटाला असे हलवायचे, म्हणजे भाजून घेत होते, पटापट खिचडी होते लगेच. पाच ते दहा मिनटामध्ये खिचडी तयार होते. सकाळच्या डब्याला पहिला ईशानला देत होते, पण आता ईशान कॉलेजला असल्यामुळे दोन ते तीन तासाचं कॉलेज, नाश्ता पाणी करून गेले की जेवायला घरी येत आहेत पोरं, त्याच्यामुळं काही डब्याची गरज नसते. ह्यांना देते पण त्यांना पण जास्त आता आजकाल खिचडी आवडत नाही, कारण असंच होतंय बसून असणाऱ्या माणसाला हे पोट फुगवून ठेवते. तर झाली बघा आता तयारच होत आलेली आहे. आणि ईशानचं तोपर्यंत तिकडून चाललेलं, मम्मी झाली का, मम्मी झाली का. त्यांनी थोडंसं खाल्लेलं सकाळी, तर पण आता तरीही भूक लागलेली. तर बघा किचनवर खूपच पसारा पडलेला आहे. आणि आता पूजा वगैरे केली तर पूजेच्या तिथून हाला हालूच वाटत नव्हतं मंदिराच्या इथे. तस तुम कोणाकोणाला तसं वाटतंय मला सांगा. छान अशी पूजा झाली की देवाच्या इथून हालूच वाटत नाही. स्वामींची मूर्ती तरी बघतच बसावं वाटतं आणि थोड्या वेळासाठी असं वाटतं की स्वामी आपल्यासमोरच उभा आहेत. आणि बघू शकता तुम्ही कंटिन्यू फोटोकडं बघू बघा तुम्ही, तुम्हाला काय वाटतं ते मला जरूर सांगा. आणि हे बघा झालीच खिचडी आता तयार. थोडंसं अजून झाकून ठेवते आणि ईशानला पण देते आणि मी पण खाऊन घेते. तर बघा आहो काय होतंय, आवाज असं द्यायचा म्हटलं व्हॉइस ओव्हरच करावा लागतो, कारण आवाज खाली बघताय मी आता थोडासा स्वामींच्या जवळ आवाज दिला तर काय झालं ते आवाज खाटखाट ग्रिलचं दुकान आहे खाली, त्याच्यामुळे त्या माणसाचं आवाज येतोय मशनीचा वगैरे, त्याच्यामुळे आवाज असा देऊ शकत नाही. आणि हे बघा आता मी खायला बसले आहे. तर दही आणि खिचडी खूप छान लागते, तुम्ही कशाबरोबर खाता तेही सांगा. आणि खूप छान झालेली खिचडी.
आणि खिचडी वगैरे झाली खाऊन, सगळा पसारा उचलला घरातला, कारण ईशान आजीने जेवायला वगैरे दिलेली भांडी, सकाळची चहाची भांडी सर्व पडलेली होती. आणि आता खूप छान असं तुम्हाला सांगते की मी पसारा काढून परत आणि कचरा जरा काढला. आणि ही बघा मी अशी ह्या वर्षी पैठणी घेतलेली आहे. आणि मी ह्या साड्या एकदमच मिशोवरून मागवलेल्या होत्या. दोन ते चार मी साड्या मी मागवलेल्या, आता मी तुम्हाला दोनच दाखवते. तर ही बघा, ही दिवाळीसाठी का नवरात्रीसाठी मागवलेली एक, त्याच्यातली मी घातलेली. आणि ह्या दोन साड्या मी फॉल बिडिंगला टाकलेल्या होत्या, त्या आत्ता आलेल्या आहेत. आणि मग मी तुमच्याशी आत्ता शेअर केलेल्या आहेत दोन. तर बघू शकता ब्लाऊज काही म्हणजे माझ्याकडं रेड ब्लाऊज होता, तोपर्यंत म्हटलं ह्याच्यावर घालावा. तर ब्लाऊज काही लवकर शिवून भेटत नाहीत, सणासुदीचे लवकर टाकावे लागतात, बाजारात खूपच गर्दी असते. आणि हे बघा अशी साडी आहे पैठणी, खूप छान आहे, तुम्ही जरूर मागवू शकता, लिंक खाली देईन. आणि मला खूप आवडली ही साडी. आणि दुकानात तुम्ही घ्यायला गेलात ना, ही साडी खूपच महाग आहे. तर माझ्या बहिणीने ही अशी दुकानातून साडी घेतलेली होती, तर खूपच पंधराशेपासून चालू होती. आणि आता तुम्ही लिंकवर जर जाऊन बघा ही साडी तुम्हाला कितीला भेटेल. संक्रांतीमुळे जरा महाग असेल, पण मी मागवली तेव्हा ही साडी पाचशे ते साडेपाचशेला भेटली मला. पन्नास रुपये होम होम डिलिव्हरीचे घेतले त्यांनी. पण साडी खूपच छान आहे, मला खूप आवडली. आणि कसं आहे, हळदी कुंकवाला आणि पूजेला वगैरे ही साडी खूप छान आहे नेसण्यासाठी, तर तुम्ही जरूर मागवू शकता, लिंक खाली बघा. तर ब्लाऊज पीस आहे हा, आणि साडी ही खूप लॉंग आहे, लुक ही खूप छान आहे, शाईन ही साडीला खूप आहे, खूपच छान आहे साडी, मला खूप आवडलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला आवडली तर तुम्ही घेऊ शकता. कारण अशी एक साडी आपल्याला माझ्याकडे, मी माझ्या व्हिडिओचं कलेक्शन, साड्यांचं कलेक्शन शेअर केलेलं आहे, त्याच्यामध्ये हिरव्या साड्यांचं तीन ते चार हिरव्या साड्या आहेत, पण तरीही मला हिरवा कलर खूप आवडतो आणि खूप छान वाटतो. तर बघू शकता अशी साडी आहे, तर खूप लॉंगही आहे आणि निर्याही खूप होणार आहेत आणि छानही लुक येणार आहे. तर मी तुमच्याशी लुकही या साडीचं शेअर करेन. तर बघू शकता अशी ही साडी आहे, तुम्हाला कशी वाटते बघा. तर खूप लॉंग आहे, मला खूप आवडलेली आहे. आणि ही बघा साडी हिंदमातावरून घेतलेली आहे, तिथेही सेल चालू होतं, म्हणजे माझ्या इथे घेतलेली आहे ही साडी, काही ऑनलाईन नाही, त्याच्यामुळे ह्याची काही लिंक देऊ शकत नाही. बहुतेक जणांकडे ही साडी असेल, कारण ही साडी येऊन खूप दिवस झालेले आहेत, तर ही मला खूप आवडली. आणि कसं होतं आहे आता संक्रांतीमुळे आपण अनेक जणांकडे हळदी कुंकवाला वगैरे किंवा आपल्या घरी हळदी कुंकू संक्रांतीला वेगळी अशा साड्या खूप लागतात, तर नेसू शकतो वेगवेगळ्या, म्हणून मी तुमच्याशी हे हेही साडी शेअर केलेली आहे. आणि कशी वाटते जरूर सांगा कमेंट्समध्ये. आणि अशा दोन साड्या आहेत माझ्याकडे,
त्या कलरमध्ये होत्या आणि वेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत, त्याही मी लिंक टा म्हणजे व्हिडिओ बनवला असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन तुम्हाला बघायचं असेल तर जरूर बघू शकता.
चॅनलवर माझ्या जरूर एकदा व्हिजिट करा, खूप छान छान विश व्हिडिओ आहेत.
आणि स्वामींसाठी संध्याकाळी मी नैवेद्य बनवला, खीर आणि भजी वगैरे, कुरड्या आणि हरभऱ्याच्या डाळीची भजी बनवलेली आहेत. आणि खूप छान असं स्वामींचं दर्शन घ्या तुम्हीही. श्री स्वामी समर्थ.